Shree Swami Samarth. स्वामी भक्तांनो, बरे झाले तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले नाही. सगळेच सुंदर असतात, कोणाचे विचार, कोणाचे गुण, कोणाचे रूप, पण आपण कुठल्या सुंदरता बघतो हे महत्त्वाचं. देवानं प्रत्येकाला सुंदरच बनवलं आहे. फरक आहे तो बघण्याच्या दृष्टीचा. अरे कोण म्हणतो की स्वामी दिसत नाही? जेव्हा कोणी दिसत नाही, कुठूनच मदत मिळत नाही, तेव्हा स्वामीच दिसतात सगळ्यात आधी. कोणाच्या असल्याने नसल्याने कोणाला फरक पडत नाही. जर तुम्ही असाल तर तुमचा वापर केला जाईल, नसाल तर पर्याय शोधत जाईल. बाळा नीट ऐक, आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती कळत न कळत काहीतरी शिकवून जाते. काही कसं वागायचं ते शिकवतात, तर काही कसं जगावं ते शिकवतात. होय बाळा, जर नशीब काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीनेच होते, आणि नशीब जर काही अप्रितम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते. अशक्य हे शक्य करतील स्वामी. विश्वास असेल तर Shree Swami Samarth कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा आणि Shree Swami Samarth चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. बाळा, आपल्याकडे जे काही आहे त्याचा चांगला उपयोग करा, लोकांच्या उपयोगी पडा. पद आणि पैसा आज आहे उद्या नसेल, पण माणुसकीने मिळवलेली माणुसकी ही शेवटपर्यंत साथ देईल. तुझी कोणतीही अडचण असू दे लेकरा, इतरांना सांगण्यापेक्षा एकदा मला तू सांग, मी एका क्षणात दूर करेल. हा माझा शब्द आहे. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. सहमत असाल तर होय स्वामी सहमत आहे असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना नक्कीच शेअर करा. चांगले विचार, चांगले कर्म जर तुमच्या मनात असते तर तुम्ही मंदिरामध्ये नाही गेला तरी चालेल, पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधारात असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावले तरी त्याचा काही उपयोग होणार नाही. भगवंताची साथ तुम्हाला मिळणार नाही, कारण जो भक्त मनाने चांगला असतो भगवंत त्याची साथ कायम देत असतात. सहमत असाल तर ब्रह्मांड नायक असे टाईप करा. मनुष्याचे जीवन बदलणारे, जीवनाला योग्य दिशा देणारे स्वामी महाराज आहेत. आपण आचरणात आपण म्हणजे आपले भाग्य, म्हणून हा संदेश आपल्या प्रियजनांना नक्कीच शेअर करा आणि त्यांचे हे भाग्य उजळा. तुमचे बंद नशिबाचे द्वारसुद्धा आज उघडले जातील. जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगत फिरण्यापेक्षा आपल्या घरातील आपल्या जवळच्या व्यक्तीला ते सांगा. अर्थातच पतीला किंवा पत्नीला, आई वडिलांना, जेणेकरून त्या दुःखाचा बाजार मांडला जाणार नाही. पती, पत्नी, आई वडील हे सर्व सुखदुःखात एकमेकांना आशीर्वाद किंवा आधार देतात. तेच एकमेकांचे साथीदार आयुष्यभर, जन्मभर असतात. की आपल्याला हवं सर्व काही चालत नाही. कधी पतीने पत्नीसाठी तर पत्नीने पतीसाठी त्याग करणे गरजेचे. यामधून केवळ आत्मानंद अथवा आनंदच प्राप्त होतो. म्हणूनच स्वामी म्हणतात, त्याग करा, आत्मानंद मिळेल. मी पण दूर ठेवा आणि विश्वास आपल्या पदरी जपला तर कधीच अपयश येणार नाही. दोघांनी एकमेकांवर विश्वास ठेवला, अहंकार नाही जपला, संसार हा सुखाचा नक्कीच होतो. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या वेळेसाठी प्रगती करतात, पण जे सर्वांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होते. कारण भगवंत त्यांच्या पाठीशी त्यांच्या प्रत्येक कार्याला यशस्वी करण्यासाठी तयार असतात. सहमत असाल तर लव you god असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. बाळा, डोळे बंद केले म्हणून संकटे जात नाही. संकटे आल्याशिवाय डोळे उघडत नाहीत. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यावर थोडं जमलं तर जगातील अनेक समस्या दूर होतात. अरे पण कोणालाही जे काही मिळतं ते ईश्वरामुळेच. ते देणारा माणूस फक्त निमित्त मात्र. म्हणून दानधर्म इत्यादी सत्कार केल्याबद्दल, कारण तुम्ही फक्त नाममात्र आहात. करता करविता तर तो भगवंत आहे. होय बाळा, कोणावरही तू विश्वास ठेवू नको. जोपर्यंत तुम्ही आहे तोपर्यंत तुमचं कोणीही काहीच वाईट करू शकत नाही. दुसऱ्याचं एक बारा, पण आचरणात आणण्यापूर्वी त्याला आपल्या बुद्धीच्या कसोटीवर तोल, विवेकाच्या सल्ल्याची पारख कर, त्याआधी आचरणात आणू नकोस. शरीरापेक्षा मन श्रेष्ठ, मनापेक्षा बुद्धी श्रेष्ठ, पण त्या बुद्धीपेक्षा श्रेष्ठ आत्मा आहे. आत्मा म्हणजे ईश्वराचा अंश आहे. आम्हाला माहीत आहे तू विद्वान आहेस, पण नुसते विद्वान उपयोगी येत नाहीत, विश्वास पण पाहिजे. ज्यांच्यात हे असतं त्याचं हृदय निर्मळ होतं आणि अशा निर्मळ हृदयात ईश्वर विसाव्यासाठी येतात. Shree Swami Samarth, जय जय Swami Samarth. सहमत असाल तर होय देवा मी सहमत आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही प्रियजनांना नक्कीच शेअर करा. बाळा, तू कितीही दुःखी असला तरी तुझे दुःखाचे दिवस आता संपणार आहे. तुम्हाला स्वतःला कळत नाही इतके तुमच्या मनात काय आहे ते मला कळते. तुम्ही नामस्मरण करताना मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला नक्कीच पाहत असतो.
मी कुठेही गेलो नाही. तू आता बिनधास्त राहा बाळा, तुझी साथ आता मी देणार आहे. मी तुझ्यासोबत कायम असणार आहे. हा विश्वास जर तुमच्या स्वामींवरती असेल तर माझा देव, माझे स्वामी असे टाईप करा. Shree Swami Samarth. धन्यवाद.